एक तांबा पाणी टाकायचं, एक वाटी साखर, हे थोडा घट्ट पाक करावा लागते गुलाबजामुन सारखा. आता होते 2 मिनिटामध्ये. थोडं बारीक त्याच्यावर एक वाटी मैदा घ्यायचा, 1.5 वाटी मैदा घ्यायचा, सपाट वाटी तूप घ्यायचं, थोडं टाकावं लागलं, एक वाटी नाही अर्धा वाटी. ते बेसन हे पुरतं मीठ, गोडपणा येत नाही, ते थोडं टेस्टी होती. सपाट वाटी तूप, हाताने सगळं मिक्स करायचं आदर आदर. हे सगळं हलक्या हाताने हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. ते बेकिंग सोडा नसल्यामुळे आपला खायचा सोडा टाकला, गोड सोडा. हे तूप टाकले नाही, असं झालं मऊ झालं, हे लाडू बांधल्यासारखं.
संपलेच काम झालं वाटतं हे ना.
हे आता हे हलकं फुलकं थोडं थोडं पाणी टाकून हलकं हलकं त्याला मिक्स करून घ्यायचं. हे असं जेवढं मावलं तेवढं पाणी हे असं हलक्याच हाताने घ्यायचं, एका जागी जमा करून असं हलक्या हाताने सगळं एका जागी करायचं. त्याला लेअर येत होते, याला लेअर येत होते. हे असं लेअर एका जागी हे करायचं, झाकून ठेवायचं असं थोडं मुराईपर्यंत 5 मिनटं. त्याला 5 मिनटं झाले, याला आपोआपच लेअर आलेत. हे आता जी बनवायची आता ती करायची बालुशाही. डायरेक्ट काही होते. हे पूर्ण पाक शिरला याच्यामध्ये, एकदम रसदार झाली.